पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घराणेशाहीमुळे देशाचे नुकसान झाले असल्याचं वक्तव्य केलं होतं. तर उद्धव ठाकरे यांनी घराणेशाहीवरती घरंदाज लोकांनी बोलावे अशी प्रतिक्रिया दिली होती. यावरती शिवसेनेचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी प्रतिक्रिया देत उद्धव ठाकरेंवरती मोदींवरती बोलणं योग्य नाही. संजय राऊत बोलले असते तर समजू शकतो. एकेकाळी तुम्हीच त्यांना वाकून नमस्कार करत होते. आता त्यांच्यात घरंदाजशाहीवरती तुम्ही बोलणं योग्य नाही. त्यांनी जर आपले घराणे काढले तर अशा गोष्टींवरती बोलण्यापेक्षा देशाचं नाव मोदींनी जगभरात केलं त्यावर बोलावे अशी प्रतिक्रिया दिली आहे.
मोदीबद्दल असं बोलणं योग्य नाही. संजय राऊत बोलला तर समजू शकतो, उद्धव साहेबांनी बोला. मोदीला वाकून नमस्कार करणारे तुम्हीच, आणि तुम्ही त्यांच्या घराने म्हणजे घरंदाजशाहीवर भाष्य करावं, त्यांनी जर आपलं घराणं काढलं तर. म्हणून अशा टीका टिप्पण्या करण्यापेक्षा ज्या मोदींनी आज देशामध्ये नव्हे तर या देशाचं नाव जगामध्ये या भारताच्या नावाचा झेंडा ज्यांनी स्वाभिमानाने लावला आहे त्याबद्दल अशी टीका टिप्पणी करणं यांना तुम्हाला शोभत नाही. संजय राऊत सारखा एखादा बडबडला त्याचं कोणी मनावर घेत नाही, पण उद्धव साहेबांनी असं बोलू नये असं माझा स्पष्ट त्यांना सल्ला आहे. काय बोलावं यांना, आता मला ह्याच प्रश्न पडतो की दरवेळेला बाप काढणे, जहागिरी काढणे, अहो तुम्ही कोणते खड्डे खोदले होते? तुम्ही तुमच्या बापाची जहागिरी घेऊनच आज बसलेले आहात ना, कशासाठी कुणाचा बाप काढता हो? असं हे असे वक्तव्य करून स्वतःची उंची आणखी खुजी करण्याचा प्रयत्न हे करतायत. त्यांना शुभेच्छा देण्यापेक्षा आमच्याकडे दुसरं काही नाही. म्हणून हे वक्तव्य तुम्हाला शोभत नाही आणि असं लोक त्याचा योग्य तो तुम्हाला निवडणुकीच्या काळामध्ये त्याचं उत्तर तुम्हाला निश्चित देतील.